नमस्कार मंडळी, नमस्कार मंडळी.
तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या न्यू ब्लॉगमध्ये.
स्वागत आहे तुमचा नवीन वांगोली.
आता चिवडा आणि लाडू कशामुळे टाकले ती मायापाशी, कशामुळे टाकले असते? चिंचा घेऊन आलोय ते, ह्यामुळं ही मायापाशी चिटकून बसले ती. ह्याला मसाला वगैरे लावून मस्त मध्ये क्वालिटी बनवून आम्ही खाणार आहे. तर मी दाखवतो तुम्हाला. घराच्या मागं शेजारच्या इथं चिंचेचं झाड आहे, तिथनं चिंचा आणल्यात बाबा, तीन आणल्यात मोठ्या मोठ्या. चिंच काय अजून पिकलेलं नाही, कच्चीच आहे. तर त्यासाठी आम्ही चिंचा, मीठ आणि चटणी आणली.
ते
तर आपण चिंच कट करून घेऊ. चिंचचा असं दोन भाग करून घ्यायचं आणि ह्याच्यात आत बी येतं चिचुके, ते काढून घ्यायचे.
उघडं नाही, बंद झालं या.
बघा, हे काढून घ्यायचं पूर्ण. पूर्ण काढून घेतलंय ह्याचं ह्याचं दोन भाग घ्यायचं. ही चटणी मीठ मिक्स करून घ्यायचं. तोंडाला पाणी सुटले.
तिसरी तारीख जाते, तिसरी.
हा, एकदम खतरनाक,
आपलं बनला.
फॅन लावलंय काय त्यांची?
एकच नंबर, खतरनाक. आम्ही बारकं होतो ना त्यावेळेस हे असलं लय खाल्लंय लय. मी तुम्हाला अजून एक पद्धत दाखवतो ह्याची. दोन चिंचा घ्यायच्या, असे तुकडे करून घ्यायचे, कॅरी बॅगमध्ये टाकायचं.
याला मी त्याला याला नेऊन टाकतो.
पूर्ण चटणीचा मसाला, चटणी मीठ त्यात टाकायचं.
काय लावलं होतं आता? अगं टमाटर लावून होतं.
मसाला बघा, पूर्ण सगळ्याला मसाला लागलाय. एक नंबर, खतरनाक. आलं का नाही तोंडावर पाणी? करून बघा, एक नंबर लागतंय. हे बघा इडी, ह्यांनी मगाशी खाल्लं ना, लय खाल्ल्यावर खोकते म्हणून त्यांना आता दिलं नाही. ते बघते टाका मका टाका मका.
चीटिंग करता है तू, चीटिंग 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 करता है तू.
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा.
आपला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.